राज आपल्या मुलीला आर्याला भेटायला तिच्या शाळेत गेला. शाळेच्या गेटजवळ पोहोचताच त्याने पाहिले की अंजली आर्याचा हात धरून शाळेबाहेर पडत होती. तो धावत तिच्यासमोर जाऊन उभा राहिला आणि कठोर आवाजात म्हणाला, तिला कुठे घेऊन चालली आहेस? कोर्टाच्या आदेशानुसार महिन्याच्या शेवटचा गुरुवार हा माझ्या मुलीला भेटण्याचा दिवस आहे आणि आज तोच दिवस आहे. अंजली न थांबता पुढे जात म्हणाली, पुढच्या महिन्यात भेट. आज मी माहेरी जात आहे. थोड्याच वेळात माझी ट्रेन आहे. राज संतापून पटकन आर्याचा हात पकडत म्हणाला, तू असं करू शकत नाहीस. तुला माहीत होतं की आज माझी मुलीला भेटायची वेळ आहे, तरीही तू आजचंच तिकीट का काढलं? अंजली वैतागून आपल्या घटस्फोटित नवऱ्याचा हात झटकत म्हणाली, माझ्या मुलीचा हात सोड. उशीर झाला तर माझी ट्रेन चुकेल. तिने जोरात धक्का दिला आणि आर्याचा हात सुटला. ती धडपडून खाली पडली. तरीही अंजलीने तिच्याकडे न पाहता तिला उचलून रिक्षात बसवले. रिक्षा वेगाने सुटली आणि राज तिच्या पाठीमागे धावत राहिला. पण अंजली त्याच्या डोळ्यासमोरून नाहीशी झाली. राजने क्षणाचाही विलंब न लावता दुसरी रिक्षा पकडली आणि तिचा पाठलाग करू लागला. आजच्या या दिवसासाठी त्याने ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. त्याच्या मनात कित्येक दिवसांपासून योजना होती. तो आर्याला बोर्डिंग स्कूलमधून घरी घेऊन तिच्यासोबत खेळेल, तिच्या आवडत्या गाजराचा हलव्याचा तिला आस्वाद देईल. पण अंजलीने त्याच्या सगळ्या स्वप्नांवर पाणी फिरवले होते. त्यांच्या घटस्फोटाला वर्षभर झालं होतं. सहा वर्षांची आर्या तिच्या आईकडे राहत होती. पण तिच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च राज उचलत होता. अंजलीने तिला सर्वात महागड्या बोर्डिंग स्कूलमध्ये घातले होते आणि राजने त्याला विरोध केला असला तरी त्याच्या म्हणण्याला अंजलीने कवडीचीही किंमत दिली नव्हती. घटस्फोटानंतरही अंजली त्याला शांत बसू देत नव्हती. आज तर तिने सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या. एका महिन्यानंतर तो हुरहुरत्या मनाने आपल्या मुलीला भेटायला आला होता. तिला आवडणाऱ्या चॉकलेट्स, सुंदर कपडे आणि प्रेमाने स्वतःच्या हाताने बनवलेला गाजर हलवा घेऊन तो तिथे पोहोचला होता. पण आता मुलीला पाहताही न मिळाल्याने त्याच्या डोळ्यात अश्रू दाटले. रिक्षात बसून तो मनातल्या मनात विचार करत होता, मी कोर्टात याचिका दाखल करीन. मी तिचा बाप आहे. ती मला का भेटू देणार नाही? जर मला आर्याची कस्टडी मिळाली असती तर ती माझ्या घरी आनंदाने राहिली असती. आजी आजोबांचे प्रेम लाभले असते. पण या हृदयशून्य बाईने तिला बोर्डिंग स्कूलमध्ये ढकलून दिलं. तिच्या मुलीबद्दल तिला जरासुद्धा माया नाही का?
तो स्टेशनवर पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं, अंजली आर्याचा हात पकडून ट्रेनमध्ये चढत होती. तोही त्यांच्या मागोमाग गेला. जनरल डबा होता, पण गर्दी फारशी नव्हती. तो सरळ जाऊन आर्याजवळ बसला. अंजलीने राजला पाहताच चेहरा वाकडा करत विचारलं, तू माझा पाठलाग करत इथपर्यंत आलास? राज हसत म्हणाला, तुझ्या मागे कोण आलंय? मी तर इथं माझ्या मुलीसाठी आलो आहे. बोलता बोलता त्याने आर्याला मांडीवर घेतलं. आर्या आनंदाने बाबा म्हणत त्याच्या गळ्यात पडली. तिने दोन्ही हाताने त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या डोक्यावरून हात फिरवताच राजच्या डोळ्यात पाणी तरळलं. मग त्याने आपल्या बॅगेतून डबा काढला. स्वतःच्या हाताने बनवलेला गाजर हलवा तो प्रेमाने आर्याला भरवू लागला. ट्रेन हळूहळू सुरू झाली. अंजली मनात विचार करत होती, आता हा खाली उतरेल. पण राज मात्र मुलीशी बोलण्यात रमला होता. ट्रेनचा वेग वाढू लागला. अंजली रागाने खवळली. संपूर्ण प्रवासभर माझ्या जीवावर उठायचा विचार आहे की काय? अजून उतरला नाहीस? राज शांतपणे म्हणाला, चार तास माझ्या मुलीसोबत घालवणार आहे. अंजलीचं सकाळपासून डोकं ठणकत होतं. ती चिडली, मला तुझा हा मनहूस चेहरा संपूर्ण प्रवासभर पाहायचा नाही. पुढच्या स्टेशनवर उतर, नाहीतर पुढच्या स्टेशननंतर तुला आर्याला हातही लावू देणार नाही. राज काही बोलला नाही. फक्त तक्रारीच्या नजरेने तिला पाहत राहिला. त्यांच्या नजरा मिळताच अंजलीने चेहरा दुसरीकडे वळवला. राजला जाणवलं, ही वर्षभरातच खूप बदलली होती. चेहऱ्यावरची चमक हरवली होती. ती खूप बारीक झाली होती. आठ वर्षे एकत्र घालवलेल्या आठवणी त्याच्या डोळ्यासमोर तरळू लागल्या. किती सुंदर दिवस होते ते. हिचं माझ्यावर किती प्रेम होतं. मी जरा उशीर केला तरी काळजीने व्याकुळ व्हायची आणि आज मी अगदी शेजारी बसलो तरी माझी उपस्थिती बोचते आहे. दुसरीकडे अंजलीचं डोकं असह्य ठणकत होतं. दोनदा पेन किलर घेतल्या तरी उपयोग नव्हता. त्यात राजने मूड अजूनच बिघडवला होता. मुलीला भेटू न देणं हीच याला योग्य शिक्षा, ती ठरवत होती. पण हा तर तिच्या मागे आला होता. त्यामुळे डोकेदुखी आणखी वाढली. घटस्फोटाच्या वेळी अंजलीने एक पैसाही घेतला नव्हता. ती स्वतः कमवत होती. स्वाभिमानी होती. राज मुलीच्या शिक्षणासाठी पैसे पाठवत होता. त्याला हे दाखवायचं होतं की तोही स्वावलंबी आहे. डोकेदुखी असह्य झाली तेव्हा तिने रुमालाने डोकं घट्ट बांधले. राज तिच्याकडे एकटक पाहत होता. ही असं रुमाल बांधते म्हणजे डोकं खूपच दुखत असणार. पण मला माहीत आहे, औषध उपयोगी पडणार नाही. हिला माझ्या हाताने डोकं दाबून घेतल्याशिवाय आराम मिळत नाही. एवढं दुखत असताना तिला नक्कीच माझी आठवण येत असेल.
अंजली दुसरीकडे हाच विचार करत होती. हा माणूस एकेकाळी माझ्या डोक्यावरच्या वेदनांवरचं औषध होता आणि आज तोच माझ्या डोकेदुखीचं कारण बनलाय. कारण आज त्याच्यामुळेच तिच्या मनात तणाव होता. थोडंसं जरी टेन्शन आलं तरी तिचं डोकं दुखायला लागायचं. ती डोक्याला हात लावून ट्रेनच्या खिडकीला खांदा टेकून राजकडे पाहत होती. अचानक राजने आर्याला दुसऱ्या बाजूला बसवलं आणि स्वतः अंजलीच्या जवळ बसला. त्याला इतक्या सहज जवळ बसताना पाहून अंजलीने त्याच्याकडे संतापाने पाहिलं. जणू विचारत होती, हा काय आगाऊपणा आहे? राज शांतपणे म्हणाला, एक गोष्ट विचारू? अंजली तडाखेबाज नजरेने म्हणाली, काय? तो घाबरत म्हणाला, तुझं डोकं इकडे दे, थोडं दाबून देतो. अंजली स्तब्ध झाली. त्याच्याकडे रोखून पाहिलं आणि थंड आवाजात म्हणाली, इथून उठ. तुला माहीत नाही का आता तू माझा नवरा नाहीस आणि मी परक्या पुरुषाला माझ्या शरीराला स्पर्श करू देत नाही. राज तिच्या डोक्याकडे पाहत उदास स्वरात म्हणाला, काही क्षणांसाठी मला तुझा मित्र समज. तुझं हे दुःख पाहवत नाही. अंजलीने डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहिलं आणि गप्पच खिडकीबाहेर पाहू लागली. राज आर्याकडे वळून म्हणाला, आर्या बाळा, तुझ्या आईला सांग ना माझ्याकडून डोकं दाबून घ्यायला. मी खूप छान मसाज करतो. आर्या निरागसतेने म्हणाली, आई बाबांच्या हातात जादू आहे. तुझं डोकं दुखणं गायब होईल. अंजलीच्या मनात क्षणभर भावनांचं काहूर उठलं. पण तिने स्वतःला सावरलं आणि थंडपणे म्हणाली, आर्या, तो तुझ्यासाठी बाप असेल, पण माझ्यासाठी तो आता एक अनोळखी पुरुष आहे. त्याला सांग, मी कोणतीही बाई नाही की अनोळखी पुरुषासमोर माझ्या शरीराचं प्रदर्शन करीन. अंजलीचे हे बोचरे शब्द ऐकून राजच्या काळजात चर्र जरूर झालं, पण तो हिंमत हरला नाही. तो धीटपणे म्हणाला, सात जन्म नाही, पण या जन्मात तरी तू माझी बायकोच राहशील. सात फेऱ्यांनी जोडलेलं नातं काही कोर्टाच्या कागदावर संपत नाही. अंजलीच्या डोळ्यात त्याने नजर टाकली आणि अंजली ठाम स्वरात म्हणाली, तुला वाटतं मी तुझ्या आयुष्यात परत येईन? राजने नजर खाली झुकवली आणि अलगद म्हणाला, तुझं माहीत नाही, पण मी हा शब्द देतो, या जन्मात मी फक्त तुझाच राहीन. कोणत्याही दुसऱ्या स्त्रीकडे पाहणारही नाही. त्याचे हे शब्द ऐकून अंजलीच्या मनात वादळ उठलं, पण तिने ते डोळ्यातून जाणवू दिलं नाही. ती तितक्याच ठाम स्वरात म्हणाली, तुझे हे फालतू डायलॉग खिशात ठेव. जेव्हा मी तुझ्या जवळ होते तेव्हा तुला माझी किंमत नव्हती. तेव्हा तुला तुझं कुटुंबच जास्त जवळचं वाटत होतं. राज उदासपणे म्हणाला, तुझ्या काळजावर हात ठेवून विचार कर, मी खरंच चुकीचा होतो? एका पुरुषाचं त्याच्या कुटुंबाप्रती काहीच कर्तव्य नसतं का? अंजलीने तिरस्काराने हसत उत्तर दिलं, नैतिकता आणि जबाबदारीच्या गप्पा माझ्यासमोर मारू नकोस. एका स्त्रीला तिचा नवरा पूर्णपणे हवा असतो. तुकड्यात विभागलेला नवरा तिला नको असतो. तो एखाद्या वकिलासारखी आपली भूमिका ठामपणे मांडत म्हणाला, पुरुष तुकड्यात तेव्हाच विभागला जातो जेव्हा तो इतर स्त्रियांकडे वळतो. पण कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पार पाडणारा पुरुष कधीही विभाजित होत नाही. तो कायम जोडलेला असतो. अंजली उठून उभी राहिली आणि आर्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन बसली. आता पुन्हा दोघांच्या मध्ये आर्या आली होती. काही वेळ शांत राहिल्यानंतर ती म्हणाली, तुमच्या या दुटप्पी विचारांमुळेच मला तुमची चीड येते. तू कधीच माझा होऊ शकत नाही, नव्हतास, म्हणूनच मी तुला सोडलं. आता तरी मला माझ्या परिस्थितीवर सोडून दे. राज दबक्या आवाजात म्हणाला, एक गोष्ट विचारू? ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, काय? राज हळूच म्हणाला, माझ्यापासून दूर जाऊन तू आनंदी आहेस का? खरंच मी एवढा वाईट आहे का? जेव्हा तू एकटी असतेस तेव्हा तुला माझी आठवणही येत नाही का? फक्त माझ्यामध्ये कमतरताच होत्या का? काहीतरी चांगलं नव्हतं का माझ्यात? अंजली उदास झाली. बाजूला वळून बराच वेळ गप्प राहिली. मग हळूच म्हणाली, आता मी पुन्हा तुझ्या शहरात येणार नाही. माझ्या माहेरीच एखादं भाड्याचं घर घेईन आणि तिथेच नोकरी करीन आणि आर्यालाही तिथेच शिकवेल. हे ऐकून राजच्या मनाला मोठा धक्का बसला. तो स्वतःशीच विचार करत होता, ही बाई फक्त शिक्षा देण्यातच पटाईत आहे. आता माझ्या मुलीला माझ्यापासून आणखीनच दूर करायचा विचार करत आहे. त्याच्या मनात दुःखाचा काळोख दाटून आला. तो खिन्न मनाने उठला आणि समोरच्या रिकाम्या सीटवर बसत म्हणाला, मी पुढच्या स्टेशनवर उतरतो. आता तुला अजून त्रास देणार नाही. बाबांना उदास पाहून आर्या अंजलीच्या जवळून उठली आणि राजजवळ जाऊन बसली. ज्या सीटवर राज बसला होता तिथे आधीच एक सुंदर मुलगी बसली होती. ती दोघांचं बोलणं शांतपणे ऐकत होती. सुरुवातीला राज आणि त्या मुलीमध्ये अंतर होतं, पण आर्या त्यांच्या जवळ येऊन बसताच ते अंतर मिटलं. आता ती सुंदर मुलगी अगदी चिटकून बसली होती. त्यांच्या खांद्याचा आणि पायाचा स्पर्श होत होता. गुपचूप बसलेल्या अंजलीची नजर पुन्हा पुन्हा त्या दोघांच्या चिटकून बसलेल्या बिंदूंवर जात होती. डोकेदुखीमुळे आधीच तिचा मूड खराब झाला होता आणि आता राज त्या मुलीला चिटकून बसणं तिला अजूनच अस्वस्थ करत होतं. अंजलीच्या मनात विचार उमटू लागले. ही मुलगी किती निर्लज्ज आहे. जाणून बुजून माझ्या नवऱ्याला चिटकून बसली आहे. राज तिच्यापासून दूर राहायचा प्रयत्न करतोय, पण तरीही ही त्याला चिटकते आहे. अंजलीने समोर बसलेल्या नवऱ्याकडे बारकाईने पाहिलं. तो आजही देखणा दिसत होता. उंच शरीरयष्टी, रुंद खांदे, भरदार छाती, सशक्त व्यक्तिमत्व. त्याच्यात अजूनही मुलींना आकर्षित करण्याची जादू शिल्लक होती. आता दोघांमध्ये संवाद थांबला होता, पण नजरेच्या भेटीतून शब्दाविनाच खूप काही बोललं जात होतं. राजने आर्याला ते सगळं सामान देत होता.
स्त्रीसुलभ ईर्ष्या आणि जलनात तडफणाऱ्या अंजलीला याचा अधिकच त्रास होत होता. तिने आपल्या डोक्यावर असलेल्या रुमालाची घट्ट गाठ मारत म्हटलं, आर्या, तुझ्या बाबांना सांग इथे येऊन बसायला. हे ऐकताच राजने एका विचित्र नजरेने अंजलीकडे पाहिलं. जणू तो विचारत होता, जर नातंच संपलंय तर का म्हणते माझ्याजवळ येऊन बस? राजला अंजलीची तीच जुनी नजर जाणवली. अगदी तशीच जशी तो कधी एखाद्या महिलेकडे चुकून पाहायचा तेव्हा तिने त्याला हक्काने रोखून पाहिलेलं असायचं. ती मुलगी राजला चिटकून बसलेली होती आणि मोबाईलकडे पाहत होती. पण कदाचित तिचे कान घटस्फोट घेतलेल्या नवऱ्याबायकोंच्या संभाषणाकडे लागले होते. म्हणूनच जेव्हा अंजली राजला तिच्याजवळ येऊन बसायला सांगत होती तेव्हा ती मुलगी मंद हसू लागली. राज आर्याला घेऊन पुन्हा अंजलीजवळ जाऊन बसला. यावेळी तो अंजलीच्या अगदी जवळ बसला होता. इतका जवळ की त्याने लावलेल्या सेंटचा सुगंध अंजलीला जाणवला. तो सुगंध जाणवताच अंजलीच्या मनात विचार आला, आजही तोच सेंट लावतो जो मी त्याला आणून द्यायचे. दूर राहूनही तो माझ्या आवडीपासून दूर जाऊ शकला नाही. राजने उदास स्वरात विचारलं, तू आर्याला तुझ्या माहेरी शिकवणार तर मी तिला कसं भेटणार? अंजली शांतपणे म्हणाली, ट्रेनने फक्त चार तासांचाच तर रस्ता आहे. राज हताशपणे हसत म्हणाला, हेच हवंय ना तुला की मी तुमच्या दोघींच्या आयुष्यातून कायमचं निघून जावं? अंजलीने काही उत्तर दिलं नाही. थोड्या वेळाने राज पुन्हा बोलला, आईबाबांना वाटतं की मी दुसरं लग्न करावं. हे ऐकताच अंजली संतापून म्हणाली, मला का सांगताय? तुमची मर्जी. मी तर तुम्हाला वर्षभरापूर्वीच स्वतंत्र केलं आहे. आता मला विचारून लग्न करणार आहे का? तिच्या रागीट शब्दाने राज गप्प झाला. त्याच्या शांततेकडे पाहून अंजली तिरकसपणे म्हणाली, काही वेळापूर्वीच तर म्हणत होतास मी नेहमी तुझाच राहीन, या जन्मात परक्या स्त्रीकडे पाहणारही नाही. तुम्ही पुरुष लोक असेच असता. स्त्रिया सोबत नसल्या की तुम्हाला चैन पडत नाही. राज शांतपणे म्हणाला, मी कधी म्हटलं की मी लग्न करतोय? आईबाबांचं मत सांगितलं एवढंच. अंजली संतापून म्हणाली, खड्ड्यात जाऊ दे तुझे आई बाबा आणि तू पण. मला काहीही घेणं देणं नाही. इतकं बोलून ती डोक्याला दोन्ही हात लावून बसली. राज हळू आवाजातच म्हणाला, खूप दुखतंय का? इकडे ये, मी थोडं दाबून देतो. शेवटचं तरी तुला एकदा स्पर्श करू दे. हे म्हणताच त्याच्या डोळ्यात पाणी आलं. अंजली गप्प राहिली. तेवढ्यात ट्रेनचा वेग मंदावला. राज म्हणाला, कदाचित कोणतं तरी स्टेशन आलंय. मी इथेच उतरतो. तो आर्याला उचलत म्हणाला, मी येतो बाळा. पुढच्या महिन्यात पुन्हा भेटायला येईल. तू व्यवस्थित राहा आणि आईला त्रास देऊ नको. तिची काळजी घे. ट्रेन थांबली होती. राजने अंजलीकडे भरल्या डोळ्यांनी पाहिलं आणि म्हणाला, स्वतःची काळजी घे आणि कधी वाटलं की एकटं राहणं शक्य नाही तर मला फक्त एक फोन कर. मी कोणताही प्रश्न न विचारता घटस्फोट विसरून तुला घ्यायला येईल. हे बोलून तो ट्रेनमधून उतरू लागला. तेवढ्यात त्याच्या मागून कोणीतरी त्याचा हात पकडला.
तो न वळताच म्हणाला, आर्या बाळा, आता जाऊ दे. लहान स्टेशन आहे, गाडी जास्त वेळ थांबणार नाही. पण अचानक त्याच्या कानावर अंजलीचा आवाज उमटला, मी पण येते. राजने पटकन मागे वळून पाहिलं. त्याचा हात आर्याने नाही तर अंजलीने पकडला होता. अंजलीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. राज आश्चर्यचकित होत ओरडला, खरंच तू माझ्यासोबत येतेस? अंजली हुंदके देत म्हणाली, होय, मीही तुमच्यासोबत येते. मला माफ करा. माझ्या हट्टामुळे आपला घटस्फोट झाला. पण वर्षभर तुमच्याशिवाय राहून मी थकून गेले. आता अजून एकटी राहणं शक्य नाही. राजला तर जबरदस्त धक्का बसला. तो वेड्यासारखा अंजलीकडे पाहत राहिला. अंजली शांत स्वरात म्हणाली, काय बघताय? गाडी सुरू होईल. पटकन बॅग उचला आणि खाली उतरा. राजने क्षणाचाही विलंब न लावता बॅग उचलली आणि मुलीचा हात पकडून ट्रेनमधून खाली उतरला. काही वेळाने ते दुसरी ट्रेन पकडून परतीच्या प्रवासाला निघाले. अंजलीने डोक्याला बांधलेला रुमाल हलकेच सोडला होता. आता तिचं डोकं राजच्या मांडीवर विसावलेलं होतं आणि तो हलक्या हाताने तिच्या कपाळावर मृदू दाब देत होता. तिचं डोकं दुखणं जणू क्षणात गायब झालं होतं. तिला वाटलं सगळे गुंते सुटले आहेत आणि ती पुन्हा एका सुरक्षित आश्रयस्थानी परतली आहे. राज तिच्या केसांमधून बोटं फिरवत हळूच म्हणाला, एक गोष्ट विचारू? ती डोळे मिटूनच पुटपुटली, काय? तो म्हणाला, कितीतरी वेळा मी तुला समजू शकत नाही. तू बोलतेस एक आणि करतेस दुसरं. ती अजूनही डोळे मिटूनच हसत म्हणाली, जेव्हा तुम्हाला काही समजत नसेल तेव्हा मला नीट विचारा आणि गरज वाटली तर ओरडून विचारा. राज हसत म्हणाला, मला रागवता येत नाही. अंजली त्याच्या हातावर आपला मऊसूद हात ठेवून म्हणाली, तुम्ही खूप सरळ आणि साधे आहात, म्हणूनच आपला घटस्फोट झाला. तो क्षणभर शांत राहिला. मग सावधपणे विचारलं, तू घरी निघाली आहेस, पण जर आईशी तुझं अजूनही पटलं नाही तर काय करशील? अंजली त्याच्या डोळ्यात खोल नजर रोखून म्हणाली, एक वर्ष तुमच्यापासून दूर राहिले आहे. आता सगळं समजलं आहे. तुमचे आई-बाबा तुमची जबाबदारी आहेत, तर माझंही कर्तव्य बनतं की ते माझी जबाबदारी वाटले पाहिजे. पण जर कधी मी चुकले तर मला एक जोरात चापट मारा. तो निरागस हसत म्हणाला, पण जर मी चापट मारली तर तू रडू लागशील ना? अंजलीच्या डोळ्यात हलकंसं पाणी दाटलं. ती मंद हसत म्हणाली, जेव्हा रडू लागेल तेव्हा मला घट्ट मिठी मारा. मग पहा, सगळी दुःख आणि तक्रारी क्षणात कशा विरघळून जातात. आता तिघंही आनंदाने घरी निघाले होते. कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.